थंडी वाढू लागली की कोकणामध्ये विविध ठिकाणी पोपटी पार्ट्या रंगू लागतात. बदलापुरात नाताळचे औचित्य साधून शिवसेना Badlapur शहर प्रमुख wamanmhatre यांच्या वतीने Badlapur पूर्व येथील कार्मेल शाळेच्या मैदानात पोपटी पार्टीचे आयोजन पंचवीस डिसेंबर रोजी नाताळनिमित्त आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसह शेकडो खवय्यांनी याचा मनमुराद आनंद घेतला. इतर पार्टीपेक्षा popatiparty वेगळी असते. निसर्गाच्या सानिध्यात आणि शेकोटीच्या प्रकाशात गरमागरम पोपटी पार्टीचा आनंद घेण्यात एक वेगळीच मजा असते.
पोपटी पार्टीचा आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सविस्तर माहिती द्याल?
आज अ, Badlapur अ, शहरामध्ये आम्ही आगरी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला एक सर्व आमच्या आगरी बांधवांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणे पोपटीचं आयोजन केलं होतं, जेणेकरून आज थंडीचा महिना चालू आहे आणि थंडीच्या महिन्यामध्ये तूर, वाल, वालाच्या शेंगा या प्रसिद्ध पोपटीसाठी लागणाऱ्या ज्या शेंगा आहेत त्या फक्त या सीझनमध्येच भेटतात आणि त्या सीझनचा फायदा घेऊन आज आम्ही व्हेज आणि नॉनव्हेजची पोपटी बनवलेली आहेत. जे या कोकणाची संस्कृती आहे ती संस्कृती जपण्याचं पोपटीच्या माध्यमातून आम्ही हा पहिला टप्पा अ, ब- महोत्सवाच्या पूर्वसंध्येला आज आम्ही आयोजित केलेला आहे. कमीत कमी हजार ते बाराशे लोकांची आम्ही आज या ठिकाणी पोपटी आणि बदलावरच्या सर्व आमचे मित्रमंडळी असतील, पत्रकार बंधू असतील, सर्वांना या पोपटीच्या मेजवानीसाठी बोलवलेले आहे. आता पोपटी मला वाटतं पंधरा वीस मिनटात तयार होईल आणि तयार झाल्यानंतर सर्वांना त्याची मेजवानी भेटेल. नक्कीच पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण या पोपटीचं आयोजन करू, जेणेकरून या Badlapur शहरामध्ये आमच्या आगरी समाजाचे दहा बारा टक्के लोकं राहतात, बाकी इतर समाजाचे लोकं राहतात, त्यांनासुद्धा आमच्या आगरी संस्कृतीची अ, जतन ज्ञान होण्यासाठी या पोपटीचं आयोजन आम्ही आज केलेलं आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.